ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका घराच्या खोलीमध्ये मशीननं सुगंधी तंबाखू आणि सुपारी मिश्रित मावा विक्रीसाठी तयार करत असलेल्या ठिकाणी छापा टाकून 1,46,540 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईमुळे आता अवैध व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तपास पथकामधील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, गणेश धोत्रे, रणजित जाधव, विशाल तनपुरे यांचं पथक तयार करून राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकाला रवाना केलं होतं. शुक्रवारी 18 जुलै रोजी पथक राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की पप्पू जाधव हा वांबोरी ते देहरे जाणाऱ्या रस्त्यालगत मोरेवस्ती वांबोरी इथे एका घराच्या खोलीमध्ये मशीननं सुगंधी तंबाखू आणि सुपारी मिश्रित मावा विक्रीसाठी तयार करत आहे. दरम्यान पथकानं पंचांच्या समक्ष या ठिकाणी छापा टाकला असता राहुल उर्फ पिनू गोरक्षनाथ जाधव हा इलेक्ट्रिक मशीनवरती मावा तयार करताना मिळून आला आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे मुद्देमालबाबत विचारपूस केली असता तो आणि त्याचा भाऊ अमोल उर्फ पप्पू गोरक्षनाथ जाधव हे सुगंधित मावा तयार करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या ठिकाणी 1,46,540 रुपये किमतीचा 15 किलो सुगंधित मावा, 10 किलो सुपारी, एक इलेक्ट्रिक मोटार आणि मशीन, एक वजन काटा, 2 किलो चुना, सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल जप्त केलाय.
ताब्यामध्ये आरोपी जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह राहुरी पोलीस स्टेशन इथे हजर करून आरोपीच्या विरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.